नमस्कार, माझं नाव गणेश पंडित. मी सर्किट हाऊस नावाच्या नाटकात चिंतामण धुरंधर हे एक कॅरेक्टर करतो. मुळात हे नाटक अगोदर येऊन गेलं होतं. साधारणपणे त्याचे 279 वगैरे प्रयोग झालेत आणि त्या काळात त्या नाटकात त्यावेळेला भूषण कडू करत होता हा रोल, जे मी पाहिलंय स्वतः. अर्थात त्यावेळेला हे माहिती नव्हतं की हे नाटक पुढे जाऊन मला करावं लागणार आहे किंवा भूषणचा रोल मी करीन. पण भूषण करत होता तो धिंगाणा घालायचा, म्हणजे दुसरा शब्द नाही आहे त्याला. संजय नार्वेकर होताच, पण भूषण कमाल कमाल करायचा. काही काही जागा आणि काही काही गोष्टी ज्यात जो त्याचा हातखंडा आहे की भूषण स्लॅपस्टिक आणि बाकीच्या गोष्टींमध्ये तो सॉलिड काम करतो, तर तो उत्कृष्ट डान्सरच होता तो. त्यामुळे अशा गोष्टींमध्ये तो त्या स्वतःची बलस्थानं वापरून तो कमाल काम करायचा. ज्यावेळेला मला या नाटकासाठी विचारलं गेलं की तू काम करशील का भूषणचं, त्यावेळेला मला असं वाटलं की ही अपॉर्च्युनिटी सुद्धा आहे आणि ही रिस्क सुद्धा आहे. अपॉर्च्युनिटी यासाठी आहे की यार काहीतरी खूप वर्षांनी करायला मिळतंय ऍक्टर म्हणून आणि चांगलं नाटक आणि चांगला रोल मिळतोय. आणि रिस्क यासाठी वाटत होती कारण नाही जमलं उद्या, लोकांनी उद्या जर कम्पेअर करायचं म्हटलं तर मग काय होईल. पण माझ्यासाठी एक गोष्ट चांगली होती की भूषणची आणि माझ्या सगळ्याच गोष्टी मिसमॅच आहेत. म्हणजे आमची शरीरयष्टी, आमची स्टाईल, आमचा इव्हन सेन्स ऑफ ह्युमर सुद्धा स्वतःचा जो असतो, तर त्या सगळ्याच गोष्टी वेगवेगळ्या आहेत. भूषण हा माझा उत्तम मित्र आहे, पण तरी सुद्धा तो रोल करायला मिळणं ही माझ्यासाठी चॅलेंजिंग पण होती गोष्ट, कारण भूषण स्लॅपस्टिक खूप करायचा या रोलमध्ये आणि मला स्लॅपस्टिक जमणं शक्य नाही आत्ता, कारण एकतर पाठीचा त्रास आहे, पोट सुटलेलं आहे वगैरे वगैरे, केस गेलेले आहेत. या अशा अवस्थेत स्लॅपस्टिक करायला लागलो तर लोक हसतील. त्यामुळे मला काय करायचं नाही आहे हे माझ्यासाठी नक्की होतं ज्यावेळेला मी हे कॅरेक्टर करायला घेतलं. मग उरलेल्या गोष्टींमध्ये मी काय करू शकतो किंवा काय करायला हवंय जेणेकरून मी त्या कॅरेक्टरच्या जास्तीत जास्त जवळ जाईन, कारण ते कॅरेक्टर खूप भोळं भाबडं आणि अत्यंत साधा असलेला माणूस आहे. मी तसा आहे असं नाही, <laughs> पण ते कॅरेक्टर आहे तसं. त्यामुळे त्याच्या जास्तीत जास्त जवळ जाण्यासाठी मग मी ते कॅरेक्टर इतर गोष्टीतून पकडायचा प्रयत्न करायला लागलो. जसं आवाज आहे किंवा तुमची बाकीच्या गोष्टींमधली बॉडी लँग्वेज आहे. जसा मला चष्मा आहे तर चष्म्याचा वापर काही करता येतोय का, ह्यातून हळूहळू ते मला सापडत गेलं असं म्हणायला हरकत नाही. अजूनही 100% मी त्यात बसलोय का तर माहीत नाही मला, पण अजूनही मी ते चाचपडतोय. मला असं वाटतं की ते सापडलंय, फक्त काय म्हणतात ना, हाताला लागलंय, पण अजून पूर्ण मुरलं नाहीये, पण ते मुरेल याची शाश्वती आहे मला. तर हे सगळं करत असताना यातला सगळ्यात मोठा प्लस पॉईंट होता तो म्हणजे संजय नार्वेकर सारखा नट सोबत असणं. कारण तो स्वतःच इतका एनर्जेटिक आहे की तुम्हाला तो डाऊन व्हायलाच देत नाही स्टेजवर, तुम्हाला तो श्वास घ्यायला देत नाही स्टेजवर. त्याची एनर्जी तुम्हाला सतत मॅच करावी लागते आणि तो स्टेजवर नसताना सुद्धा तुम्ही त्याच एनर्जीत राहता, तुम्ही कुठेही डाऊन होत नाही. हा त्याचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे. सो अशा टीम बरोबर काम करणं किंवा अशा नाटकात काम करायला मिळणं, त्यातून फार्स, आणि फार्स हा ऍक्च्युली मूर्खपणा तुम्ही किती कन्व्हिक्शनने करू शकता त्याला फार्सिकल नाटक आपण म्हणतो. त्यामुळे तिकडे सुद्धा ऍक्टर म्हणून एक वेगळा कस लागतो, तिकडे एक वेगळं तुमचं स्किल तुम्हाला शोधून काढावं लागतं ऍक्टर म्हणून. सो अशा गोष्टी करत असताना हे कधी 5-6 प्रयोग आतापर्यंतचे झाले आणि कसे झाले कळलेलं नाही, फक्त रिस्पॉन्स म्हणून धिंगाणा आहे, खूप मजा येते त्या. आणि त्या ओव्हरऑल रिस्पॉन्स मधून कळायला लागलंय की ह्यांनी चिंतामण धुरंधर असा सुद्धा लोकांनी एक्सेप्ट केलाय, तसा होताच एक्सेप्टेबल, हा असा चिंतामण धुरंधर सुद्धा लोकांनी स्वीकारलाय, हे त्यातून जाणवत आहे. प्रेक्षकांना आवाहन एवढंच आहे की सध्याच्या धक्काधक्कीच्या जीवनात आणि एवढं स्ट्रेसफुल टेन्शनवालं जे वातावरण आहे आता, राजकीय असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, वैयक्तिक असेल, तर ह्यातून तुम्हाला जर 2-2.5 तास निखळ मनोरंजन हवं असेल, निव्वळ करमणूक हवी असेल, खदा खदा हसायचं असेल, सगळं टेन्शन तुम्हाला 2.5-3 तासासाठी का होईना विसरायचं असेल, तर सर्किट हाऊस बघायला या. सर्किट हाऊस म्हटल्यानंतर जनरली आपल्याकडे लोकांना, मंत्र्यांना मिटिंगा करायला आणि बाकीच्या गोष्टींसाठी दिलेलं, सरकारने दिलेली सोय अशी म्हणून आपण त्याच्याकडे बघतो. पण हे सर्किट हाऊस तसं नाही, म्हणजे आहे तसंच ऍक्च्युली, पण या सर्किट हाऊसचा वापर मंत्री ते काम सोडून किती गोष्टींसाठी करू शकतात याच्यावरचं नाटक आहे. आणि हे कोणावरही वैयक्तिक भाष्य वगैरे करणारं नाटक नाही, हे निखळ मनोरंजनात्मक नाटक आहे. त्यामुळे तुम्ही कुठलेही राग, लोभ, मोह, माया, मत्सर या सगळ्यातून बाहेर येऊन फक्त मनोरंजन या गोष्टीवर प्रेम करायचं असेल तर हे नाटक अजिबात चुकवू नका.
माझ्या जवळ आला.
हे चिंताचं थोरलं बंधू कांता.
कधी? ओ कसं?
अरे तुझा थोरला भाऊ आहे, मला तुझ्यापेक्षा जास्त माहिती आहे, तुझ्या घरचं मला माहिती आहे. चिंता जेव्हा लग्नाला आलं नाही म्हणून रागावलं, माझा भाऊ नाही म्हणते. तिच्या तर घे भावाला स्वतः घ्या, घ्या, रागवायचं नाही, घे बस तर. हा एवढा रागवतोय भावावर, वेळा कुठला काय तो भाऊ पण नाही हे झाला, नाराज झाला. तो म्हणतो चिंताचं लग्न अटेंड करू शकलो नाही. ठीक आहे, लग्न नाही तर नाही, त्याचा हनीमून तरी अटेंड करतो. असं कोण अटेंड करतं का?